संघर्ष मराठी ट्वेंटी फोर न्यूज, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.
जय शिवराय. आज महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवराय यांच्या अर्धाकृती पुतळ्याची जी विटंबना राहुरी शहरामध्ये झाली त्या गोष्टीचा मी प्रथमतः निषेध करतो. कारण छत्रपती शिवराय हे तुमचं आमचं सर्वांचं दैवत आहे. त्या दैवताची विटंबना ही कधीच खपवून घेतली जाणार नाही. पोलीस प्रशासनाला मी सांगू इच्छितो की लवकरात लवकर जो कोणी माथेखोर असेल त्या माथेफिरूचे त्या ठिकाणी तपास केला पाहिजे आणि त्याला ताब्यात घेऊन कठोरात कठोर कारवाई त्याच्यावर करण्याचा त्या ठिकाणी केली पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी असेल. मी आज लोकसभेचं संसदेचं अधिवेशन चालू असताना सुद्धा मी गृह विभागाला त्या ठिकाणी पत्र देऊन जो कोणी माथेफिरू असेल त्या माथेफिरूला लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्याच्यावर जास्तीत जास्त कशी कारवाई करता येईल याबाबत सुद्धा मागणी करणार आहे. जय शिवराय.